मायजीओ अशी परिस्थिती की शहरामध्ये महापालिकेला सोर्सच काही नाही टीच्या माध्यमातून मिळणारा हा मोजकाच निधी मिळतो पहिलं जे दायित्व होतं पूर्वीचं जे एलबीटी असताना त्यावेळेस भरपूर पैसे मा मिळायचे पण टीच्या माध्यमातून आता मिळणारा निधी कमी आहे आणि नगरपालिकेचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाला आहे परंतु विकासात पण कुठलंही काम नाही जे शहरामध्ये जे काही नियोजनमधून आलेल्या पैशातून कामं चालू आहेत ते पण कामं सध्या बोगस दर्जाचे चालू आहेत कुठेही ट्रेन बरोबर नाही वाकड्या तिकड्या नागमोड्या आकड्याच्या ट्रेन केल्या तिथं काही ट्यूबवेल उडवलेला नाही म्हणजे एजन्सी आहे गुजरातची सबलेट केलेले परभणीवाल्याला पीडब्ल्यूडी काम बघते आहे हद्द आहे महापालिकेची म्हणजे कोणाचा कोणाला ताळ नाही सगळं अवमेळ आहे आता उद्या अंडरग्राउंड ड्रेनेज योजना मंजूर झाली आहे ती जर आली तर उद्या हे रोड आता करायचे पुन्हा फोडायचे का अशी सगळी वाईट अवस्था आहे मल निस्तारण केंद्र आता जे काही तुमचं कचरा ही करण्यासाठी जागा पाहिजे ती विद्यापीठामध्ये जागा मागणीची आहे आणि वॉटर सप्लाय साठी जे उभं करायचं त्यासाठी जागा विद्यापीठातली मागणी केली आहे क्रीडा संकुलाची जागा आहे आम्ही तिथे मागणी केली आहे नाट्यग्रहाला काही पैसे कमी आहेत जी राजकीय हेतूने प्रेरित होऊन ती थांबलेली आहे ती सुद्धा पूर्णत्वाला नेण्यासाठी मागणी केली आहे बऱ्याचशा गोष्टी होत्या धानवरा काढल्यावरचा पूल झाला पण अप्रोच रोड झाले नाही लँड रेक्युटेशनचा विषय पुणे जो ब्रिज व्हायला रेल्वेचा त्या रेल्वेच्या बाजूला सुहागन गिहागन त्या भागातल्या येणाऱ्या शेतकऱ्यासाठी जाण्यासाठी जो गिवलगाव लोकांना जायला रस्ता पाहिजे अवयव तिथली एक लँड ॲक्युटेशनचा विषय होता ते होता पुर्णेमध्ये जो ब्रिज आहे ओव्हर ब्रिज त्या पूर्णेच्या पटरीच्या पलीकडच्या जा लोकांना जाण्यासाठी पाच सारी मार्ग त्याच्यासाठीचा सा पैसा आहे त्याला पैसे सेंट्रलचे पैसे आहेत नगरपालिकेने सुद्धा देख भरला आहे पण राज्य सरकारचा पैसा दिलेला नाही त्या विषयांना अनुषंगा असं परभणीमध्ये धान्य पुरवठा करणारी ज्या कंपनी आहे ती गेल्या सप्टेंबर पासून धान्य पुरवत नाही गरीबाच्या पोटच धान्य हे घेतलं का त्याला परवडत नाही आणि जेव्हा परवडण्यापेक्षा जास्तीचं होतं तेव्हा मात्र त्यांनी गोंदिव माल आणून दिला पण आता परवडाना म्हणून त्यांनी सप्टेंबर पासून माल देणं बंद केलं म्हणजे ही गरीबाच्या पोटाशी जीवाशी खेळलेली ही म्हणजे खेळी आहे ही निंदनीय आहे म्हणून ह्याच्यात जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई झाली दुसरा विषय असा झाला की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अजितदादा पवार एकवीस हजार साठ हजार पन्नास पन्नास हजार साठ कोटी रुपयाचं निधी राज्याला वाटप करतात कुठल्याही पैशाची अपेक्षा न करता पण माझ्या इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशासकीय मान्यता द्यायला सुद्धा पैसे द्यावे लागतात आणि आलेले पैसे रिलीज करायसाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात ही ह्या जिल्ह्यातील महाराष्ट्रामध्ये ही एकमेव घटना असू शकते आता जाण्यामध्ये माझ्याकडे दोन विधानसभा आहे कुठल्याही प्रशासकीय मान्यतेला पैसे द्यावे लागत नाहीत किंवा पैसे टाका म्हणावं सुद्धा लागत नाही पण आमच्या इथं दोन टक्के दिल्याशिवाय हो ही प्रक्रिया होत नाही ही शोकांतिका आहे आज त्या अजित अजितदादानी सोमवारी डीपीओला हिपोला सगळ्याला बोलतो मग तिथं सगळेच आमदारने हा मध्ये हा मिसळली अगोदर पालकमंत्र्यांनी छेडलं मग सगळ्यांनी मग मी डायरेक्टच बोललो ही वस्तुस्थिती आहे है की ह्याला दोन टक्के द्या खा कलेक्टरचा पी ए पैसे घेतो मग डायरेक्ट ह्याला पण काय सांगायचं जिल्हाधिकाऱ्याच्या मान्यतेने सुरू आहे सगळं उजागरच आहे ना त्याला आहे का परभणी जिल्ह्यामध्ये सगळीकडे समाज समजले अधिकारी त्या आमच्या मॅडम आहेत मी म्हणलं तुम्ही पैसे घेतल्याशिवाय माझे हा मू करीत नाही मी म्हणलं कलेक्टरने पत्र केलं रिवाई त्यांना चोवीस पंचवीस चे पैसे दिलेत आणि तेवीस चोवीस चे अडवलेत कलेक्टरने काय पत्र दिले कम्प्लेक्शन सर्टिफिकेट बघा एमबी रेकॉर्ड झालेली बघा तिथं बोर्ड लावलाय का बघा काम पूर्ण झाल्याचा अहवाल बघा मग माझ्याकडे पत्र पाठवा मग मी पत्र देतो म्हणजे मला भेटले नाहीत याच्या मागचा अर्थ काय मला भेटले नाही फक्त भेटी घाटीवर सगळ्या जिल्ह्यातलं प्रशासन चालल वाळूच्या बाबतीत बोललो प्रत्येक विभागाच्या पोलिस अधिकारीला पन्नास आणि साठ हजार रुपये हप्त्याला एका गाडीवाल्याला द्यावं लागते अरे इथं तुम्ही घरकुलाला वाळू आम्ही सहाशे रुपये बराच देऊ म्हणता अरे इथं सहा हजार नाही दहा हजार देऊन बराच वाळू भेडणार ना आम्हाला आणि सगळी भरती महसूलन पोलीस डिपार्टमेंटची बाब ही वस्तू आहे मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही म्हणता ती मी तयार आहे ही वस्तू नाकारून नाकार होऊन नमणार नाही परभणीकरांची एवढी चेष्टा प्रत्येकानंच करावी परवणीकरांना प्रत्येकानं वेटी धरावं की या देशामध्ये लोकशाहीची ही क्रूर चेष्टा आहे म्हणून प्रशासनामध्ये असलेल्या अधिकाऱ्यावर शासनाचा दबाव असणं काळाची गरज आहे लोकप्रतिनिधी म्हणून आमचा आम दबाव ठेवू आम्ही पण आम्ही पडलो विरोधी पक्षात आमचा आयुक्त कोण जिल्हाधिकाऱ्यांची किंवा डीपीओची चौकशी झालेला मागणी झाले समोर डीपीओला त्यांनी मुंबईला बोलावले परवान अंडरग्राउंड अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड डीपीओ बोलवले कलेक्टर अजिदा मुंबईत बोलवले आता त्यानंतर काय काय भूमिका होत्या त्यात मागे आता त्या डीपीओ त्याच्या दोषी नाही असं म्हणायचं मोठे डीपीओ कोणाच्या इशाऱ्यावर करू शकते काय हिंमत आहे वरिष्ठांना आदेश दिल्यावर डीपीओची ताकद आहे का म्हणजे ह्याच्यामध्ये संगणमत आहे ही वस्तुस्थिती आहे या सगळ्या अधिकारांवर कारवाई झाली पाहिजे जिल्ह्यामध्ये जेवढं काही भ्रष्टाचार आहे महाराष्ट्रामध्ये मा दे हे उदाहरण असेल ते परभणी जिल्ह्यात कोणाला कोणाचं काही मला किती द्यायला अरे मी जिल्हा परिषदेमध्ये एक राऊत नावाचा एक क्लार्क आहे तो घोन्सीकर म्हणून डेप्य सीओच्या अंडर काम करतो एमआरएीएस चे काम असतील शासनाचा कुठला निधी आणायचा असेल तो म्हणतो तुम्ही परस्पर जाऊ नका मला पैसे द्या मी तुमचे पैसे आणतो किती हिंमत वाढली याची अरे परभणी नाही तर पूर्णेचा पंचायत समितीचा बीडीओ हा बीडीओ न कमीत कमी पन्नास हजार कोटीची माया गोळा केली असेल एमआरएी आतापर्यंत हजार दोन हजार कोटी झाले असेल प्रत्येक ला पाच हजार फाईल मंजूरच होत नाही अरे आम्ही तर फुकट बदनाम आहे मुन्नी बदनाम फुगड वैसे पुढारी बदनाम आहे माझं आहे पालकमंत्री आता मी आज मागणी आज झाली आहे आज त्या कलेक्टरच्या बाबतीत पालकमंत्र्यांना सुद्धा त्या सगळ्या गोष्टीचा सुरुवात केली